नमस्कार. चालना कुठं बडविले भट ही म्हण आत्तापर्यंत ठाऊक होती. कहीं पे निगाहे कहीं पे निशाना ही सुद्धा म्हण आपल्याला सगळ्याला ठाऊक होती. आमच्या बीड जिल्ह्यामध्ये तिरकस बघणाऱ्या माणसांना बगती गडाकडं चलती बिडाकडं असं म्हणण्याची पद्धत आहे. म्हणजे बीडच्या एका बाजूला गडांची संख्या खूप मोठी आहे आणि बगती गडाकडं चलती बिडाकडं असं म्हणायची सवय आहे जरा तिरड्या असणाऱ्या लोकांसाठी. नगरमध्ये नगर भिंगार हा शब्द फार प्रचलित आहे. म्हणजे कहीं पे निगाहे कहीं पे निशाना, LT looking London talking Tokyo हा प्रकार. लेकी बोले सुने लागे अशी ही एक म्हण आपल्याकडे प्रसिद्ध आहे. मी एवढ्या सगळ्या म्हणींचा भरमार यासाठी करतोय की आज लोणावळ्यामध्ये तिथल्या थंड हवेच्या ठिकाणी वातावरणातली गरमी वाढली ती यासाठीच. कोणावर निशाणा आणि कोणावर वार करायचा होता केला कोणावर अशी स्थिती लोणावळ्यात आली. म्हणजे आपला खेळ बिघडला म्हणून बाळ बडवून काढायचं असा प्रकार आहे. काही आक्रस्ताळ्या बाया असतात बघा. शेजारणीचा राग आला, नंदेचा राग आला की आपल्याच पोटाच्या पोराच्या पाठीत धपाटा घालायचा. बदाक्कन मारलं की पोरगं टॅ करताय, ते ओरडतंय आणि ते रडायला लागलं की पोराच्या रडण्याकडे लक्ष जातं आणि मग लोक म्हणतात नको गं बोलू काही, ते आपल्या पोराला बडवते, उगाच रिकामा त्रास होतो. तसा खेळ बिघडला की बाळ बडवायचं हा नवा प्रकार आता आपल्याला लोणावळ्यात बघायला मिळाला. चला बघूया काय घडलंय नेमकं ते. शरदचंद्र पवार साहेब यांनी लोणावळ्याच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये एक जोरदार तडाखे बंद भाषण केलं. मी ऐकवणार नाहीये कारण तुम्ही मला ते ऐकवायला मनाई करता. पवारांच्या प्रकृतीमुळं, वार्धक्यामुळं, शारीरिक प्रॉब्लेममुळं ते काय बोलतायत ते लवकर समजणं कठीण जातं. जो अर्थ माध्यमांनी लावलाय तोच अर्थ सांगून मी तुम्हाला सांगतोय. पवारांनी त्या कार्यक्रमात सरळ सरळ धमकीच दिली म्हणा की, मी याला धमकीच समजतो. म्हणजे Sharad Pawar म्हणतात मला, माझं नाव Sharad Pawar आहे, मी काही करू शकतो, धमक्या देऊ नका, बघून घेईन, असा एकूण त्या भाषणाचा आशय होता. बरं, दिली तरी कोणाला? जो लोणावळा खंडाळा हा सगळा जो भाग आहे, लोणावळा खंडाळा, तो भाग ज्या मावळ विधानसभा मतदारसंघात येतो त्या मावळ विधानसभा मतदारसंघाच्या आमदाराला म्हणजे सुनील शेळके यांना. सुनील शेळके यांना सज्जड तंबीच भरली शरद पवारांनी आणि मी बघून घेईन, मी दाखवीन या प्रकारची ती भाषा होती. आपला खेळ बिघडला की बाळ बडवायचं असा हा प्रकार आहे. म्हणजे शरद पवारांना महाराष्ट्रामध्ये राजकारण करून देवेंद्र फडणवीसांना कशाही स्वरूपात मुख्यमंत्री पदावर येऊ द्यायचं नव्हतं.
भाजपचा पराभव करायचा होता आणि महाराष्ट्राच्या राजकारणाला मीच नियंत्रित करतो हे दाखवायचं होतं. Sharad Pawar जे खेळ करतात त्याला कधीच कोणी विचारत नाही हे लक्षात घ्या. म्हणजे Sharad Pawar आंनी भाजपला पाठिंबा देऊ केला, अरे पवारांना विचारा ना कधी माध्यमांनो की तुम्ही भाजपसोबत दुश्मनी केली होती, तुम्ही भाजपला पाठिंबा कस काय दिला? आठवतंय प्रभू चावलाच्या मीटिंगमध्ये Sharad Pawar म्हणाले होते, शिवसेना के साथ हम कभी नहीं जाएंगे. पाहिले ना, हा, शिवसेना के साथ हम कभी नहीं जाएंगे असं पवार म्हणाले होते. आणि तेच Sharad Pawar उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करायला पाठिंबा देतात, त्यांच्यासोबत सरकारमध्ये सहभागी होतात. जसं भाजपच्या आशिष शेलारांना एबीपीची ती पोरगी डॉक्टर झालेली, डॉक्टरेट मिळवलेली पोरगी भलते सलते प्रश्न विचारून अडचणीत आणण्याचा प्रयत्न करते, तिच्या मनातल्या कविता ती गायचा प्रयत्न करते शेलारांच्या समोर, आणि तुम्ही असं का केलं विचारते. तसं त्या कविताला माझं म्हणणं आहे की असा प्रश्न बाई कधी विचारलाय का Sharad Pawar आंना? तुम्ही तर शिवसेनेसोबत नाही म्हणाले होते, कस काय गेले? तुम्ही तर भाजपला दुश्मन समजत होते, 2014ला कसा काय पाठिंबा दिला? असे प्रश्न कोणी पवारांना विचारत नाही, कारण अशा खेळी करून सरकार पाडणे आणि आणणे हे Sharad Pawar आंचं काम आहे आणि ते श्रद्धेने या लोकांनी मान्य केलंय. त्यांना प्रश्न विचारतात. Sharad Pawar आंना कोणीही प्रश्न विचारत नाही. फडणवीस, शेलार, तावडे यांना प्रश्न विचारतील, ठीक आहे, हरकत नाही, विचारा, तुमचं काम विचारणं आहे. पवारांच्या आत्तापर्यंतच्या या खेळामध्ये भाजप दूर राहावी असं पवारांना वाटत होतं. त्या खेळाला पवारांच्यावरच उलटवून पवारांनी केलेला मुख्यमंत्री खाली खेचून त्यांच्याही पक्षाला भगदाड पाडत, म्हणजे अजित पवारांना बाजूला काढून नाक के नीचे से निकाल लिया अजित पवार को, ती कुक्कू म्हणते ना तसं, नाक के नीचे से ले गया तुम्हारी कुक्कू को, तसं Sharad Pawar आंच्या नाकाखालून काढून टाकलं आणि आपल्याकडं आणलं, आपलं सरकार बनवलं, Sharad Pawar आंना सत्ता विहीन करून टाकलं. हा खेळ बिघडत चाललाय हे लक्षात आल्यावर पवारांनी चिडक्या जावेप्रमाणे नंदेच्या रागारागात लेकरं बडवायला सुरुवात केली. बरं, हा जे बडवण्याचा प्रकार आहे, हे जे शेळकेला बोललेत ना, ते कहीं पे निगाहे कहीं पे निशाणा आहे. पवारांना शेळकेंना शिव्या घालायच्या नव्हत्या, पवारांना अजित पवारांनाच बोलायचं होतं. फक्त लेकी बोले सुने लागे, तसं दुसऱ्या बोले सुनील शेळके बोले अजित पवार लागे, अशी ती अवस्था आहे. पवारांनी हे साधून घेतलंय. अजित पवारांना निर्वाणीचा इशारा देण्याचा प्रयत्न केलाय. Sharad Pawar म्हणतात मला, इस्पिकचा एक्का असतो ना, तो इस्पिकचा एक्का काढून टाकलाय पवारांनी. Sharad Pawar म्हणतात मला. या निमित्ताने तरी म्हणजे सुनील शेळके जरा भांबावल्यासारखे दिसले. सुनील शेळकेचं भांबावले पण अजित पवारांच्या चेहऱ्यावर पण दिसतं का हे तपासायला पाहिजे. आणि जर दिसणार नसेल तर 100% लक्षात ठेवा की अजित पवारही याला घाबरणार नाहीत. चालना कुठं बडविले भट, कहीं पे निगाहे कहीं पे निशाना, असाच सगळा प्रकार लोणावळ्यात पवारांनी केलेला. नमस्कार.